हा? खाली बस ना बाई. ते जय जय बाप्पा नाराज होते मग शिक्षा देतात मग. पोट दुखत, पोट दुखलं पाहिजे नाही ना? नाही बाई, हाय ऐकते माझं, ऐकते ना बाई? Good girl, very good girl, very very good girl.
Hi hello नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार दिवशी बघा सकाळी सकाळी ऑर्डर आली होती आणि थोडीशी घरातली जी कामं होती सकाळची ती आवरले आणि ऑर्डर तयार करायला बसले, कारण बुधवार दिवशी काही ऑर्डर मी स्टॉक करून ठेवलेली नव्हती, त्यामुळे मग गुरुवारी सकाळीच मला ऑर्डर तयार करावी लागली. पण काही जास्त नव्हती तयार करायची, फक्त दीड हजार पीस द्यायचे होते, म्हणजे दीड हजार प्लेट्स द्यायच्या होत्या, त्यामुळे ती काय एका तासामध्ये तयार होते. पण ऑलरेडी माझ्याकडं ना होत्या थोडेसे पॅकेट जे आहे ते थोडेसे होते, जास्त नव्हते. मी ॲक्च्युली तसे शंभर शंभर पॅकेट किंवा पन्नास पॅकेट तरी स्टॉकमध्ये ठेवते, पण मग एक दहा पंधरा पॅकेट होते माझ्याकडं, म्हणून म्हटलं चला सकाळची जी कामं आहे ती पटापट आवरून घेतली. आणि गुरुवार दिवशी उपवास पण असतो, म्हणजे आता जे कायमचे गुरुवार आहे सगळे उपवास करणार आहे मी. आणि मग म्हटलं चला आता पटापट पटापट ना व्हिडिओ पण बनवून घ्यावा, कारण व्हिडिओ टाकलाच नव्हता, दोन तीन दिवस झाले, लाँग व्हिडिओ जो आहे ना तो अपलोड केलेलाच नव्हता, म्हणून म्हटलं चला आता. तर इथे ना पॅकिंग मशीन आणि ड्रायरसुद्धा सोबत घेतलं आहे, कारण मी आता हे करता करता प्लेट बनवता बनवता ना पॅकिंग पण करणार आहे. फक्त जी श्रिंकिंग आहे ती नंतर करावी लागते, कारण श्रिंकिंगसाठी ड्रायर बंद करता येत नाही. पॅकिंग जेव्हा करतो ना आपण तेव्हा तरी थोडं थांबता येतं, पण श्रिंकिंग करताना ड्रायर चालू बंद केलं ना की ते जे पॅकेट्स आहेत ना ते व्यवस्थित श्रिंक होत नाही आणि एकसारखे ज्यावेळेस गरम असताना ड्रायर ते चालू पण केलं आणि ते कागद परत कडक होऊन जातो आणि मग तो परत श्रिंक होत नाही, म्हणून ड्रायर हे कंटिन्युअसली चालू ठेवावं लागते. तर श्रिंकिंग जी आहे ती मी नंतर करते आणि पॅकिंग जी आहे ती चालू रनिंगमध्येच करून घेत असते. तर बरेचसे जण विचारत होते की मशीनची प्राईस काय आहे, मशीनची प्राईस काय आहे. आणि अजून एक सांगायची गोष्ट की गुरुवार दिवशीच आपलं एक मशीन डिस्पॅच होणार आहे, म्हणजे ते आहे फुल्ली ऑटोमॅटिक मशीन.
बोट दे अलीकडचं इकडचं हा ते नाही, ते थोडी नाही.
हा ऑर्डर नेऊन द्यायची आहे पटकन, त्यांचं दुकान उघडतंय सकाळी सकाळी. मम्मीला आवाज दे. राहू दे, ते नको काढू. ती पिन काढ त्यातली, ती व्हाईट पिन काढ, ती वाली काढ ती.
मम्मी आली. ए, त्याच्यासाठी चॉकलेट ठेवतो, ठेवून दे फ्रीज मध्ये. हे बाई, इथं कट झाली जराशी.
जळायला लागली ते.
है ना.
आता आपली ऑर्डर तयार झालेली आहे. आता मी करते पॅकिंग. तर इकडे थोडंसं प्लेट अजून राहिलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे तयार झालेली नाहीये, थोड्याशा राहिलेल्या आहेत, पाच सहा पॅकेट राहिलेले आहेत. हे पॅकिंग करेपर्यंत मी आता तेवढी ऑर्डर तयार करून घेते, म्हणजे माझं पॅकिंगचं पण काम होईल आणि तेवढी ऑर्डर पण तयार होईल, म्हणजे दोन्ही टायमिंगचा उपयोग होईल. ठीक आहे.
तर आता इथं तुम्ही पाहू शकता की माझे किती पॅकेट्स तयार झालेले. ऑलमोस्ट सर्व म्हणजे जे पॅकेट्स होते ना माझे, जेवढी मला ऑर्डर द्यायची होती ते सगळे तयार झालेले आहेत. पण पॅकिंग पण करायची होती म्हणून म्हटलं चला एक्स्ट्रा काहीतरी दहा पंधरा पॅकेट शिल्लक निघतील, म्हणून मग मी जी प्लेट बनवणं आहे ना ते चालू ठेवलं. चालू चालूमध्येच आपण पॅकिंग करूया आणि त्यानंतर मग श्रिंकिंग करून घेणार आहे. तर ह्या ज्या प्लेट्स दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या एकावर एक म्हणजे तीस प्लेट्स पूर्ण ठेवलेले आहेत मी. ज्या वेळेला आपण डायमध्ये सर्कल ठेवतो त्यावेळेलाच मोजून घ्यावं लागतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो हा की इतके सगळी क्वांटिटी असते मग मोजायचं कसं, किंवा परत प्लेट तयार झाल्यावर ते मोजता का? तर त्यावेळेस मोजायची गरज पडत नाही. जेव्हा आपण सर्कल ठेवतो त्यावेळेलाच ते मोज मोजून घ्यावे लागतात, म्हणजे नंतर मग आपल्याला त्याला मोजायची वगैरे गरज पडत नाही, डायरेक्ट पॅकिंग करून घ्यायचे. दहा दहा प्लेट बनवतीये, दहा सेकंदचं होल्डिंग टाईम आहे. आता बघणाऱ्याला मशीन खूप स्लो वाटतं, पण तसं नाही आहे. आपण हाताने त्यात प्लेट ठेवतो, सर्कल ठेवतो, त्यामुळे ते तसं स्लो असतं आणि त्याला तेवढा स्पीड मेंटेन केलेला असतो. त्यापेक्षा तुम्ही थोडा कमी करू शकता. मी थोडासा दोन तीन सेकंड वाढवलेला आहे टायमिंग. होल्डिंग टायमिंग म्हणजे की तिथे तो याच्यावरती प्रेस होतो, ते त्याला होल्डिंग टाईम म्हणतात. तर तो मी वाढवलेला आहे कारण प्लेटला प्रॉपर शेप आला पाहिजे. आणि ह्या ज्या प्लेट आहे ना ह्या मंचुरियनसाठी यूज करतात, त्यासाठी त्यामध्ये लिक्विड असतं, तर थोड्याशा डीप हव्यात. आता जी नाश्ता प्लेट आहे, जसं वडापाव, समोसा, कचोरीसाठी जी वापरतात ना, त्याला इतका डीप शेप नसतो, कारण त्यामध्ये ड्राय स्नॅक्स दिलं जातं.
म्हणून मग त्याला एवढा डीप शेप नसतो. आणि ते तर कोणी कोणी तर मी तर आता दहा बनवते, माझी एक मैत्रीण आहे ती तर पंधरा पंधरा प्लेट बनवते. म्हणजे वन आता मी जे जशा दहा ठेवते ना इथं, तर ती पंधरा ठेवते तिथं, म्हणजे दोन वेळा स्ट्रोक केलं की तिचं तीस प्लेट तयार होतात. आता तिची जी मशीन आहे ती तीन डायची आहे, त्यामुळे तिचं प्रोडक्शन आहे ना ते पटापट तयार होतं. आणखी तीन डायची मशीन आहे. तर असो, पुढे आपल्याला सर्व गोष्टी बघायला मिळणारच आहेत हळूहळू हळूहळू. मी तिने मला खूप वेळा बोलवलं पण मी नाही गेले अजून तिच्याकडं, म्हटलं नंतर जावं. खूप वेळा ये ये म्हणती, त्यांच्या इथला व्हिडिओसुद्धा काढायचा आहे. तिच्याकडे पत्रवडीची मशीन आहे, त्यानंतर याची डिशची मशीन आहे. द्रोण ती माझ्याकडनं घेऊन जाते. आता मला दुपारी द्रोण पण बनवायचे होते, तर दुपारी जेव्हा मी मशीन चालू करणार आहे तेव्हा मग मी लाईव्ह येणार आहे. आता सकाळी सकाळी ऑर्डर तयार करायला बसले म्हणून म्हटलं आत्ता नको लाईव्ह, सकाळी मॉर्निंगला नसतात कोणी जास्त, तर संध्याकाळी आपण मग एक चार साडेचार वाजता. चला आता मी पटापट पटापट पॅकिंग करून घेते, कारण बराच उशीर आहे झाला होता. म्हणजे बराच उशीर म्हणजे माझी बाकीची कामं जी आहे ना ती पण राहिलेली होती, ती पटकन आटपून घ्यायची होती. त्यानंतर परत द्रोणची मशीन चालू करायची आहे आणि कस्टमरचे फोन तर चालूच असतात मशीनच्या इन्क्वायरीसाठी, त्यासाठी पण वेळ द्यावा लागतो. खूप दुरून दुरून फोन येतात, काही भाषा समजतात काही नाही समजत. आता जी मराठी हिंदी आहे तेवढी समजते फक्त, बाकी इंग्लिश थोडीफार येते म्हणजे, पण इतकी बोलता येत नाही. तर काही असे पण फोन असतात, काही कन्नडीमध्ये वगैरे येतात, बंगालीमध्ये, तर ते फोन काही इतके समजत नाहीत. त्यांना सांगते की नाही म्हणून, मराठी हिंदी येत असेल तर बोला, नाहीतर मग नाही सांगू शकत, कारण आपल्याला ज्या भाषा बोलताच येत नाही तिथे काय ते फोन ऐकत बसायचे. पण रिसीव तर करावे लागतात, कारण कसं असतं की कोणी कोणी कामाचे जे असतात ना फोन, त्यांना एमर्जन्सी असते, मग ते म्हणतात की तुम्ही फोन रिसीव करत नाही वगैरे असं बोलतात. पण कामालाही वेळ द्यावा लागतो, घरातली कामं बघावे लागतात, ऑर्डरचं पण बघावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कसं होतं, आणि परत व्हिडिओ एडिट करणं, व्हिडिओ अपलोड करणं, भरपूर गोष्टी आहेत. त्यात तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की आज एक मशीन जाणार आहे, त्या कस्टमरचा फॉलोअप पण घ्यावा लागतो, पेमेंट भेटलं की नाही परत, आणि मशीन पोहोचली की नाही. आणखी एक दोघी तिघी जणी येणार आहेत. मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोघी तिघी जणी येणार आहेत, त्या थोड्याशा दुरून येणार आहेत, एक कर्नाटकवरून, एक मुंबईवरून, अशा दुरून दुरून येणार आहेत. जे व्हिडिओ बघतात लांब लांब असतात, म्हणजे ज्यांना येण्याची तयारी असते ज्यांची, ते येतात आणि कॉन्टॅक्टमध्ये आहेत, म्हणजे त्या जास्त विचारतात की असं तसं, व्हिडिओसुद्धा बघतात. तर असेच तुम्हालासुद्धा मशीन घ्यायची असेल तर नक्की संपर्क साधा, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye.